सर, आज शिवसह्याद्री फाउंडेशनचा आणि सकाळमार्फत हा कार्यक्रम घेतला गेला आणि त्याच्यामध्ये मराठी भाषा दर्जाच्यावर तुम्हाला आज तुम्ही इथे प्रमुख होणार, तर आज मराठी भाषेबद्दल आणि मराठी पुढे वाढण्यासाठी तुम्ही आज बोललात त्याच्याबद्दल जर सांगा.
मला पहिल्यांदा पहिल्यांदा शिवसह्याद्री फाउंडेशनचं कौतुक करेन.
हो.
सकाळ हे वर्तमानपत्र आहे, एका चांगल्या दर्जाचं वर्तमानपत्र आहे. त्यांनी केव्हा केलं असेल सुरू कल्पना नाही, पण ते पुढे नेण्याचं काम करणारी माणसं लागतात. आणि नेमकं शिवसह्याद्री फाउंडेशनचे संजय कदम, काय त्या माणसाच्या मनात आलं. खरं तर आम्ही सगळेजण कामगारांचे नेते आहोत. कामगारांचं नेतृत्व करणाऱ्या माणसाला शिक्षणाकडे ओढा आहे, कारण त्याच्याकडे येणाऱ्या कामगारांच्या मुलांची अवस्था पाहिल्यानंतर लक्षात येत असेल की हे केलं पाहिजे. बरं, शिवसह्याद्री फाउंडेशन हा काय पहिला उपक्रम नाही करत, सतत करत असते. कधी ॲम्ब्युलन्स द्या, कधी पाण्याचा वाटप करा, जे काय ते सामाजिक सेवा देण्याचं काम वंदनीय शिवसेना प्रमुखांचा जो संस्कार आहे ना, 80% समाज करणार, तो संस्काराचा वसा घेतलेला शिवसह्याद्री फाउंडेशन आहे. तो वसा म्हणून ते करतात. आणि आजचं काम अधिक मूलभूत आहे, कारण आत्ता जी मराठी भाषेवर जो अन्याय सुरू आहे, अभिजात भाषा दर्जा किती भांडतोय 10 वर्ष लोकसभेत, ते माझं मला ठाऊक आहे, लोकांना माहिती आहे. ते तो मिळवता मिळवता नाकी नऊ आले होते. राजकारणासाठी आता तो दिला शेवटी नशीब, पण द्यावा लागला, कारण ती आमची भाषा प्राचीन आहे, पुरातन आहे. आणि त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जरी मिळाला तरी आज आम्ही दुसऱ्या बाजूला बोलत असतो की मराठी शाळा बंद पडतायत का, ही मराठीबद्दलची अनास्था का? मग लक्षात येतं की ज्या काही शाळा सुरू आहेत मराठी, आत्ता आमच्या आदित्यजींनी एक चांगलं काम केलं, कारण शिक्षणातला दर्जामध्ये असलेली विषमता आणि असमानता दोन्ही आहेत. आपल्या राज्यामध्ये एक शिक्षकी शाळा आहेत, सगळे विषय एकटाच बिचारा गावी शिकवत असतो. अनेक शाळा दुर्गम जागी आहेत, तिथे विद्यार्थ्यांना जाता येत नाही पावसाळ्यामध्ये. ही असमानता आहे आणि विषमता अभ्यासक्रमामध्ये आहे. आम्ही शाळेमध्ये आमच्या महाराष्ट्राच्या SSC बोर्डाचे विषय शिकवतो आणि त्यांना 6-6, 7-7 विषय घेऊन परीक्षेला बसावं लागतं, शालांत परीक्षेला. ICSE बोर्डाची मुलं 5 विषय घेऊन बसणार, ते ऑब्जेक्टिव्ह घेऊन बसणार, आम्ही डिस्क्रिप्टिव्ह घेऊन बसतो, म्हणजे त्याला उत्तर, त्याचा खुलासे करा, हे करा, लिखाण असतात. दोघांचा दर्जा समान आहे का? आणि यासाठीच जेव्हा लोकसभेत विषय आला तेव्हा मी म्हटलं होतं की राईट टू एज्युकेशन नको, राईट टू क्वालिटी एज्युकेशन असायला पाहिजे. शेवटी मी स्वतःला त्याच्यात कॉम्प्रोमाइज केलं आणि मी म्हटलं बाबा ठीक आहे, मी स्वतः मग, आणि मग मी तेव्हा प्रकाश जावडेकर, निदान तुम्ही एवढं तर करा की ही जी मुलं उद्या CET परीक्षेला बसतात तेव्हा ज्या पेपर जे काय परीक्षा घेतल्या जातात ते जे पेपर्स असतात त्यामध्ये सायन्स, गणित आणि इंग्रजी या तीन विषयावर ते परीक्षा देतात. आणि त्यामध्ये मग आमची मराठी माध्यमाची मुलं, खास करून SSC बोर्डाची मुलं मागे पडतात, कारण त्यांचा अभ्यासक्रमच वेगळा असतो. तिकडे CBSEचा अभ्यासक्रम हायर बनतो, हा हे नव्यानं शिकत असतात, अशी परिस्थिती उभी राहते. तेव्हा मी त्यांना हा विचारलं, म्हणून या तीन विषयाचे अभ्यासक्रम देशामध्ये एक असले पाहिजे, एक असले पाहिजे देशामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्या परीक्षेला मी त्यांना पुढचं विचारलं, अरे बाबा 12वी झाल्यानंतर तो मुलगा मेडिकलला गेला समजा, तर मेडिकलला गेल्यानंतर शरीरशास्त्राची रचना बदलते का रे? तो त्या CBSEचा मुलगा आहे त्याला वेगळं शरीरशास्त्र आहे, SSC बोर्डाचा मुलगा आहे त्याला वेगळं शरीरशास्त्र आहे. नाही ना, ॲनाटॉमी सेम ती सारखी राहते ना. मग खाली का विषमता निर्माण करता? धनाढ्यांच्या मुलांचं शिक्षण आहे का, गोरगरिबांच्या नाही? विसरू नका बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय. आणि विसरू नका, मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला आणि राज्यभाषा कोश तयार केला होता. ती मराठी भाषा आहे ज्ञानेश्वरांची, तुकारामाची, नामदेवाची, मुक्ताईची, संतांची, शूरांची, वीरांची, सगळ्यांची मराठी भाषा आहे. तिचं वर्धिष्णू व्हावी म्हणून सकाळने एक उपक्रम सुरू केला आणि त्याच्यातला सगळा मोठा पाया जो प्रबोधनकार आणि वंदनीय शिवसेना प्रमुख सांगायचे सारखे, ते म्हणजे वाचा आणि थंड बसा, वाचत नाही आणि काय करत नाही. के म्हणजे वाचेल तो वाचेल, वाचतच नाही तर वाचणार कसा? म्हणून मुंबई सकाळ वर्तमानपत्रानं एक नवीन उद्योग सुरू केला. मला खूप आनंद वाटला. त्यांनी मुलांनी वाचनाकडे आकृष्ट व्हावं आणि मुलांनी जागतिक ज्ञानाचं त्यांना दर्जा माहिती असावी, ते अपडेट असावी, म्हणून ते नवीन एक NIE म्हणून सुरू केलं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं केलं की ह्या मुलांनी काय चाललंय जगामध्ये, मग सगळ्या वेगवेगळे सदर आहेत, मग चित्रकला पण आहे, कोडी पण आहेत, अगदी म्हणजे मनोरंजनात्मक पण आहे, शिक्षणात्मक पण आहे, पुन्हा इंग्रजी भाषेतलं पण एक पान आहे की मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी इंग्रजी उत्तम कसं बोलावं, लिहावं, त्यासाठी एक पान मराठी इंग्रजीला पण सुपूर्द केलेलं आहे. पण मराठी पाया न विसरता इंग्रजी नाही उभं राहता येणार. मराठीच्या पायाशिवाय इंग्रजीचा कळस उभा राहू शकत नाही, लक्षात ठेवा. पाया मराठीच असला पाहिजे. आणि मराठी भाषा इतकी गोड आहे. माझा मराठीचे बोलू कौतुके, परिते अमृता तेही पैजा जिंके, असं संत ज्ञानेश्वर म्हणाली. ती मराठी भाषा तिला विसरतो आईला विसरल्यासारखं आहे बरं, तिला विसरलो तो महाराष्ट्राला विसरल्यासारखं आहे, तिला विसरलो तो मराठी पण विसरल्यासारखं आहे, तिला विसरलो तो मराठी अस्मिता विसरल्यासारखं आहे. ती अस्मिता जागृत करण्याचं काम आणि ज्ञानवर्धन करण्याचं काम सकाळनं घेतलं, ते संवर्धन करण्याचं काम. शेवटी गंगा वाहते ती पोचली पाहिजे ना, भगीरथ कोणतरी लागतो, ते भगीरथाचं काम शिवसह्याद्री फाउंडेशनने सुरुवात केलं. म्हणाले चला तुमच्या घरापर्यंत आणून देतो गंगा आम्ही.
ते काय रस्त्यावर विकतील सकाळ, मग कोणी नेलं पाहिजे ना दरवाजा घरापर्यंत. तर घरावर नेण्याचं काम माझ्या संजय कदम हे आमच्या शिवसह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मुलांना मोफत देऊ असं सांगितलं. महिन्या आठवड्यातनं एकदा येतं आहे, साप्ताहिक आहे प्रकारचं, पण पूर्णपणे शिक्षणाच्या आणि अभ्यासक्रमासाठी वाहिलेलं साप्ताहिक आहे आणि विद्यार्थ्यांसाठी आहे. तसं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर संजय कदमांना सुद्धा मनापासून त्यांचं अभिनंदन. सगळ्या NGOनी हा विचार करावा, आता मराठी मुलांच्या घराघरात अशा पद्धतीचं गेलं पाहिजे. म्हणून मगाशी मी एक उल्लेख केला, आमच्या सामनामध्ये पण आपल्या मराठी भाषा बोलीभाषा आहे, त्या बोलीभाषांचा एक छान सदर, छोटंसं सदर येतं. अहिराणी भाषेत काय म्हणतात, याच्या भाषेत काय म्हणतात, मराठवाडी भाषेत काय म्हणतात, विदर्भात काय म्हणतात, कोकणात काय म्हणतात, मालवणीत काय म्हणतात. शेवटी ही भाषेचं सौंदर्य आहे, ते सौंदर्य समजलं पाहिजे. हे काम करताना सकाळनं पुढाकार घेतला आहे, पण त्याला शिवसह्याद्री फाउंडेशनने जी साथ दिली त्याचं कौतुक करतो आणि थांबतो.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.